असल्याशिवाय लाटेला मिळतोय आणि नगर विकास विभाग देखील माझ्याकडे असल्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे त्याला परवडणाऱ्या किमतीत घर मिळालं पाहिजे चांगल्या दर्जाचं घर दर मिळालं पाहिजे घर यासाठी काही नियमांमध्ये देखील बदल करण्याची आवश्यकता पडली तरी लोक आपल्या मुंबई ठाणे शहराच्या बाहेर फेकले गेलेले आहेत अगदी बदलापूर पर्यंत तिकडे नाला सुपारा पर्यंत त्यांना पुन्हा मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या राहत्या घरांमध्ये

जास्त अर्ज त्यामुळे लॉटरी मध्ये मागणी वाढत म्हाडावर जो विश्वास आहे तो वाढत चाललाय आता म्हाडाच्या घराची क्वालिटी चांगली आहे आणि वेळेमध्ये घर मिळत आहे त्यामुळे आणि पूर्णपणे या

लोकांना लॉटरी लागली पण आणि त्यांना आपण घरांचं हे आणि त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार पण होते आणि पोलिसही होते आणि त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने हे म्हणायची लॉटरी निघते गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पुणे पिंपरी चिंचवडचे सहा हजार चारशे घरांची लॉटरी काढली आता परत या पुढच्या दोन महिन्यामध्ये आणखी लॉटरी काढली जाईल आज ज्यांना घर मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाहीत त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या लॉटरीत ते नाही मिळतील पाच वर्षामध्ये साधारण दोन लाख घर बांधणे त्यामुळे यामध्ये आम्ही लोकांना परवडणारी घर मिळाली पाहिजे पॉलिसी मध्ये आम्ही हे परवडणारी रेंटल घर त्याचबरोबर वर्किंग वुमन साठी घर त्याचबरोबर पर गिरणी कामगारांना घर जे कामगार आहेत काम करणारे उद्योगामध्ये त्यांना घर डबेवाल्यांना घर मिळाली पाहिजे पोलिसांना घरं मिळाली पाहिजे पत्रकारांना घर मिळाली पाहिजे अशा सर्वांचा समावेश आम्ही या करतोय त्यामुळे समाजातला प्रत्येक जो वंचित घटक आहे सर्वसामान्य घटक आहे गरजू घटक आहे याला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये आणि म्हाडाच्या घरामध्ये त्यांना चांगलं घर हक्काचं घर आणि चांगल्या दर्जाचं चा घर चा देण्याची भूमिका आहे त्यामुळे यापुढे भविष्यात लाखो लोकांना घर मिळतील तसं पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर घर मिळतात याला देखील या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना देतो त्यामुळे मोदीजी म्हणतात सर्वांना घर तसं महाराष्ट्रामध्ये देखील म्हाडाच्या माध्यमातून देखील जास्तीत जास्त लोकांना घर मिळाली पाहिजे आणि याचा म्हाडाचा देखील एक समूह विकास एकत्रित विकास क्लस्टर डेव्हलपमेंट याला देखील आम्ही प्राधान्य देतो जे प्रकल्प त्याला चालना देणं त्याला दे मार्गी लावणं म्हणजे भाडाचे आहेत एसारेचे आहेत वीस वर्षानुवर त्यांना देखील आम्ही शासनाच्या संस्था ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून ते